नमस्कार मित्रांनो, आज आपण सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यामध्ये शिरवळ या गावी जात आहोत. या गावी जात असताना या हायवे लगत आपल्याला एक वास्तू दिसते, एक मंदिर दिसतं व हे मंदिर काय आहे हे जवळ जाऊन पाहावं असं आम्हाला वाटलं. म्हणून आम्ही त्या मंदिराच्या जवळ जाऊन जर पाहिलं तर त्यावेळेस आमच्या लक्षात असं आलं की हे कोणत्याही देवी देवतांचं मंदिर नाही, तर हे एक त्या काळापासून जलमंदिर म्हणून आजही प्रसिद्ध आहे. कित्येक हजारो सैनिकांचे मावळ्यांची तहान भागवणारी ही पानपोई आजही शिरवळमध्ये तशी स्थित उभी आहे. स्वतः शिवाजी महाराजांची तहान सुद्धा या पानपोईनं भागवलेली आहे. स्वतः शिवाजी महाराज इथे पाणी प्यायला थांबत होते. या मंदिराविषयी सांगायचं झालं तर आज हे मंदिर अठराशे वर्षापासून असंच उभं आहे आणि या मंदिरामध्ये दोन दगडी माठ म्हणू शकता, रांजण म्हणू शकता, आजही तशाच पद्धतीने तिथे आहेत आणि त्याचं जे छत आहे त्याच्यावर एकदम बारीक असं कोरीव काम केलेलं आहे. त्या मंदिराच्या पाठीमागे दोन खांब आहेत, ते अशा पद्धतीने त्याची रचना केलेली आहे. आता ते सध्या ढासळण्याच्या परिस्थितीत आहेत. आणि मंदिराच्या समोरील बाजूस अशा पद्धतीने दोन खांब उभे आहेत. त्यानंतर या मंदिराचं छत हे ढासळणे ढासळलेलं आहे आणि यादवकालीन व पेशवाईच्या कालामध्ये या मंदिराची पुनर्रचना करण्यात आली होती, परंतु आता पुन्हा त्याची पडझड झाली आहे व त्याचे छत खाली ढासळलेले आहे. त्याच्यात जवळपास जे काही दगडे आहेत त्या दीडशे ते दोनशे किलो वजनाच्या दगडी आहेत, त्या पूर्णपणे खाली पस पडलेल्या आहेत. पाहू शकता अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. खूप सुबक आणि छान आणि सुंदर पद्धतीने हे बनवण्यात आलं होतं, त्याची रचना करण्यात आलेली होती आणि आजही ते तशाच पद्धतीने त्या हायवे लगत उभे आहे. तुम्ही जर ही वास्तू पाहण्यासाठी जर तिथे जात असाल तर आवर्जून जावा, वेळ काढून जावा. परंतु या मंदिराचा एक खांब जो आहे छताचा, त्याला ऊसाची ट्रॉली धडकल्यामुळे तो अशा पद्धतीने एका साईडला सरकलेला आहे. त्यामुळे तुम्ही जात असताना तिथे स्वतःची काळजी घ्या व व्यवस्थित पद्धतीने जावा. व्हिडिओ जर आपला तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.